जिद्द आणि चिकाटीच्या बळावर कोणत्याही क्षेत्रात यश – डॉ. गंगाधर व्हसकोटी. पुण्यात पार पडला समाजाचा गुणवंत विद्यार्थी सत्कार आणि स्नेहमेळावा. विद्यार्थ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी समाजाची एकजूट ठेवा – बालचंद्र चौगुले.
जीवनामध्ये जिद्द आणि चिकाटी यांच्या बळावर कोणत्याही क्षेत्रात यश संपादन करता येते. समाजातील गरिबी दूर व्हावी हा हेतू डोळ्यासमोर ठेवून कार्य करा. विद्यार्थ्यांच्या हितासाठी समाज आपल्या पाठीशी ठाम आहे, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गंगाधर व्हसकोटी यांनी केले. ते पुणे येथे श्रीकृष्ण गवळी हनबर समाजाच्या वतीने आयोजित गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व स्नेह मेळाव्यात बोलत होते. बालचंद्र चौगुले म्हणाले, समाजातील प्रत्येक विद्यार्थ्याने गुणवत्तेच्या जोरावर यश संपादन करावे. विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी आणि समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्वांनी एकत्र यावे आणि समाजाची एकजूट टिकवावी. या कार्यक्रमात डॉक्टर गंगाधर व्हसकोटी यांच्या हस्ते इयत्ता 10वी, 12वी, पदवी आणि क्रीडा क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला भीमसेन भेंडीगिरी, नारायण गावडे, नागेश पाटील, राजगोंडा चौगुले, ज्ञानेश्वर गावडे, राजीव पुजारी, संतोष करडी, सुनील शिरगावी, शरद कर्नुरे, शंकर भीमान्नावर, नंदा पाटील, गौरी चांदेकर, शीतल चौगुले, आजी माजी सैनिक संघटनेचे उपाध्यक्ष नागेश सासगिरी, अजित पाटील यांच्यासह समाज बांधव व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.